नमस्कार. DP Chaudhari प्रस्तुत आपली शाळा अपना स्कूल या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत.
नवीन शैक्षणिक व सामाजिक व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आपल्यामध्ये पोटेन्शियल जरी असेल तर एक्स्ट्रा क्युरिक्युलर ऍक्टिव्हिटी ज्या असतात, आपण ज्याला म्हणतो स्टेज डेअरिंग असते, इंग्लिश बोलण्याची कुवत असते, स्पोर्ट्समन असते किंवा कम्युनिकेशन स्किल जे असते, जे की आज समाजात त्याला अतिशय महत्व आहे. आपल्याला प्रत्येक गोष्ट येत असती परंतु ते आपण एक्सप्लेन करू शकत नाही. ज्यावेळेस मी 11वी 12वीला गेलो आणि 11वी 12वीला मी लोणी, आपल्याला माहित असेल, लोणी या ठिकाणी मी गेलो, ग्रामीण भागातून आलेलो, त्या ठिकाणी बसलो. त्यानंतर अशी परिस्थिती होती की ते पूर्ण मुलं कन्व्हर्सेशन जे असतात ते इंग्लिशमधून करतात. ते शिकवणारे टीचर 11वी 12वी सायन्स म्हणल्यानंतर 80% ते इंग्लिशमध्ये शिकवतात, 20% कुठंतरी ते ट्रान्सलेशन करत राहतात. आणि मग जे आपले ग्रामीण भागातले मुलं असतात ते कुठंतरी एक 4-5 महिन्या सुरुवातीला अतिशय घाबरून जातात. तुमचा अनुभव तोच असेल. ज्यावेळेस आपल्या मुलं, आता तुम्ही नीटच्या क्लासला जाल, मला वाटतं आताची परिस्थिती अशी आहे की तुम्ही फक्त ऍडमिशन घेता, कॉलेजला कोणी जात नाही आणि क्लास लावता. त्यावेळेस थोडी बहुत परिस्थिती अशीच असते. परंतु माझा अनुभव असा सांगतो, आपण नीट अभ्यास करा. जो ग्रामीण भागातला मुलगा आहे, ग्रामीण भागातला मुलगा स्पर्धेत शेवटपर्यंत जर टिकून राहिला तर त्या ससा आणि कासवाच्या गोष्टीसारखा कायम कासव त्या ठिकाणी विजयी होतो. तसा आपला ग्रामीण भागातला मुलगा किंवा ग्रामीण भागातले विद्यार्थी, तुम्ही याच्यासाठी ऑब्झर्वेशन केलं पाहिजे. माझं तर सर्व पालकांना पण विनंती असेल, आपण ऑब्झर्वेशन केलं पाहिजे. तुम्ही प्रशासनात करा मी म्हणणार नाही, प्रत्येक जण tahasildar कलेक्टर होणार नाही, परंतु कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही जा, तुम्ही प्रशासन पहा, तुम्ही आज तुमच्या तालुक्यातले डॉक्टर पहा, तुमच्या तालुक्यातील इंजिनियर पहा, हे सर्व विद्यार्थी किंवा हे सर्व व्यक्तिमत्व हे ग्रामीण भागातून आलेले व्यक्तिमत्व आहे. आणि आज आपले जे मुलं आहेत त्यांना पालकांनी पण त्यांना हेच सांगितलं पाहिजे, गुरुजनांनी पण हेच सांगितलं पाहिजे, आपला ग्रामीण भागातला विद्यार्थी हा कुठेही कमी नाही, त्याच्यामध्ये जे पोटेन्शियल आहे त्याच्यातला एक विद्यार्थी पाहा त्याचं पोट पुढे कुठे आलेले आहे, म्हणजे पाहिल्यानंतर कळेल. हे विद्यार्थी फक्त अभ्यासात नाही, हे विद्यार्थी तुम्हाला सांगतो खेळामध्ये अतिशय अव्वल ठरतील. कोणत्याही खेळामध्ये जाऊ द्या, ॲथलेटिक्स जाऊ द्या, तुम्ही खो खो घ्या, कबड्डी घ्या, जे ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये पोटेन्शियल आहे ते कुठेही पोटेन्शियल नाही. फक्त ते आपण म्हणतो त्याप्रमाणे त्यांना आपण टर्न केलं पाहिजे. हा जो आयुष्याचा एक टर्निंग पॉइंट असतो, आपण 10वी नंतर आपण म्हणतो 10वी पर्यंत ठीक आहे, खेळीमेळीचं वातावरण असतं, परंतु दहावी नंतर आयुष्याला एक टर्निंग पॉईंट भेटतो. मी आपल्या शाळेला एक विनंती अशी करेल की आपण हे करत असताना दहावीचा निकाल लागल्यानंतर आपण ग्रामीण भागात आहोत, ह्या शाळेचं न घेता आजूबाजूच्या आपल्याकडे चांगली एक इमारत आहे, हा एक चांगला हॉल आहे, तर आपण दरवर्षी दहावीचा निकाल लागल्यानंतर एक या ठिकाणी एक लेक्चर ठेवलं पाहिजे, त्याच्यामध्ये एक चांगले काउन्सिलर आणले पाहिजे आणि विद्यार्थ्यांना कुठे कुठे तुम्ही जाऊ शकता. आज आपलं काय झालं, आपल्यासाठी ग्रामीण भागामध्ये लिमिटेड क्षेत्र झाले. प्रत्येक जण म्हणतो MPSC करायची, UPSC करायची, डॉक्टर करायचं आणि इंजिनिअरिंग. मला वाटतं ह्या चार क्षेत्राशिवाय ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांनाही माहित नाही आणि पालकांनाही माहित नाही, जग खूप मोठं आहे. आज आपण कॉमर्स केल्यानंतर आज जर आपली इंडियाची इकॉनॉमी पाहिली, इंडियाची इकॉनॉमी एवढ्या मोठ्या स्तरावर गेलेली आहे, त्या तुलनेत इंडियन इकॉनॉमीच्या तुलनेत आपल्या तालुक्यात असणारे CA, आपल्या जिल्ह्यात असणारे CA, किंवा धसई गाव जरी म्हटलं तर नोकरदार वर्ग आहे, 25, 30, 50 लोक त्या ठिकाणी इन्कम टॅक्स भरत असतील, परंतु आपल्या गावात एकही CA नसेल त्या ठिकाणी. म्हणजे जग जे विस्तारतंय, ज्या शिक्षणाच्या संधी आपल्याला आपल्या पुढे येऊ घातलेल्या आहेत, ह्या संधी जर आपल्याला अचीव करायच्या असतील तर ह्या विद्यार्थ्यांना दहावी नंतर एक प्रॉपर गायडन्स त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. आपल्याकडं नंतर डिफेन्समध्ये चांगले चांगले पद आहेत, तरी वेगवेगळ्या पद्धतीने जर विद्यार्थी जर गेले आणि एक विद्यार्थी जर मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, एक विद्यार्थी जर त्या क्षेत्रात आपल्या भागातला गेला तर तो ह्या भागातले 100 विद्यार्थी पुन्हा त्या क्षेत्रात घेऊन जाईल आणि त्यांना रस्ता तयार करून देईल. तर माझ्या ह्या निमित्ताने आपल्याला एकच विनंती राहील की अशा पद्धतीचे काउन्सिलिंग दरवर्षी दहावीचं रिझल्ट लागल्यानंतर आपण त्यांचा काय गुणगौरव करणार आहोत, त्याच कार्यक्रमामध्ये एक चांगला काउन्सिलर बोलून हे विद्यार्थी त्याच्यात पोटेन्शियल काय आहे, तो विद्यार्थी कोणत्या क्षेत्रात गेला पाहिजे आणि ज्यावेळेस प्रॉपर क्षेत्रात तो विद्यार्थी जातो त्या ठिकाणी निश्चितपणाने तो तिथं त्याचं नाव मोठं केल्याशिवाय राहत.